दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक धक्कादायक प्रकरण उघडकीस येत आहे. प्रेमविवाहानंतर धर्मांतरासाठी बळजबरी केल्याचा प्रकार घडलाय. संशयित रमजान शेख याने कोर्ट मॅरेजनंतर पीडित गर्भवती राहिल्यावर तिच्यावर मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी जबरदस्ती केली. तसेच तिने नकार दिल्यावर रमजान व त्याच्या कुटुंबियांनी तिचा छळ सुरू केला. अंबड पोलिसांनी रमजान शेख, त्याची आई नसीम शेख, भाऊ जमीर, समीर, हुजेर शेख आणि बहीण निलोफर शेख, तिचा नवरा शकील शेख यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान दुसऱ्या घटनेत मोहम्मद आलम याने राजू असे खोटं नाव सांगून पीडितेशी 2013 पासून संबंध ठेवले. तसेच लग्नाचे आमिष दाखवत वेळोवेळी शरीर संबंध ठेवले आणि त्यांच्यातील नात्यातून 8 वर्षांची मुलगी झाली. मात्र मुस्लिम धर्म स्वीकारल्याशिवाय लग्न करणार नाही असं सांगून त्याने पीडितेला घराबाहेर काढले. या घटनांनी प्रेमविवाहाच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीचे आणि धार्मिक जबरदस्तीचे गंभीर वास्तव उघड केले आहे. याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
Nashik शहरमधील सातपूर आणि अंबड police स्टेशनमध्ये प्रत्येकी एक एक असे दोन गुन्हे दाखल झाले आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींनी काही महिलांशी ते महिलांबरोबर म्हणजे लिव्ह इनमध्ये राहत होते आणि ते राहत असताना त्यांना अपत्यप्राप्ती पण झाली आणि त्यानंतर धर्मपरिवर्तन करण्याचा त्यांना जबरदस्ती केली गेली. तसेच दोन्ही प्रकरणामध्ये जबरदस्तीने शरीरसंबंध केल्याचा आरोप आहे. त्यानुसार आपण सातपूर आणि अंबड या दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल करून घेतले आहेत आणि दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. पुढचा तपास चालू आहे.
सर, या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपी जे आहेत ते कोण आहेत आणि ज्या महिला आहेत त्या कोण आहेत आणि नेमका काय प्रयत्न झाला धर्मांतरणाचा?
नाही, त्यांनी ते लिव्ह इनमध्ये राहत होते आणि दोन्ही प्रकरणामध्ये अपत्य आहेत. 7-7, 8-8 वर्षाची मुलं आहेत त्यांना आणि ते असतानाही धर्मपरिवर्तन करावं म्हणून ते त्यांचे जे जोडीदार आहे म्हणजे जे फिर्यादी आहे त्या फिर्यादीवर जबरदस्ती केली. दुसऱ्या प्रकरणामध्ये मुलांचं धर्मपरिवर्तन करावं अशी त्याच्यामध्ये तक्रार आहे आणि जीवे मारण्याची धमकी पण आहे. जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा पण त्याच्यामध्ये आरोप केलेला आहे. त्यानुसार आपण त्याच्यात फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
सर, गुन्ह्याचे काय काय कलम लावले जाईल?
हां, आता जो अंबडचा गुन्हा आहे त्याच्यात हत्येचा प्रयत्न आहे. त्याच्यात घरगुती हिंसाचार जो आहे की छळ केला, विवाहितेचा छळ केला, तर त्यासंबंधी पण त्याच्यामध्ये सेक्शन्स आहेत आणि जबरदस्तीने शरीरसंबंध केला म्हणून ती पण सेक्शन त्याच्यामध्ये आपण लावली आहे.
पुढे कसा तपास केला जाईल सर?
हा तपास आता जे काही तक्रार सांगितली त्या अनुषंगाने आपला तपास चालू आहे. त्यातली प्रत्येक जी फॅक्ट आहे ती तपासली जाईल आणि त्याच्यानुसार तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये तसा जो काही अहवाल आहे किंवा दोषारोपपत्र आहे जे असेल ते दाखल केलं जाईल.
खाली सर, जे फिर्यादी जे आहेत ते कुठल्या धर्माचे आहेत?
याच्यामध्ये जे फिर्यादी आहे, एक मिनिट, एक मिनिट,
हां, फिर्यादी ज्या महिला आहेत दोन्ही, त्या महिला हिंदू धर्माच्या आहेत आणि त्यांनी ती तक्रार दिलेली
कोणत्या धर्माचं?
आरोपी कोणत्या धर्माचे?
आहे. आरोपी हे मुस्लिम धर्माचे आहेत आणि दोघांनी त्याच्यात विवाह केला किंवा लिव्ह इनमध्ये राहत होते अशी ही फॅक्ट आहे.
मला काय अडचण
आणि दोन्ही प्रकरणामध्ये आता जे अंबडचं प्रकरण आहे ते सन 2019पासून ते बरोबर राहत होते आणि सातपूरचं जे प्रकरण आहे त्याच्यात तर ते 10 वर्षापासून बरोबर राहत होते.
सर, यामध्ये असं म्हटलंय की जे फिर्यादी आहेत त्यांना आधी तुम्ही ज्या धर्मात आहात त्या धर्मात राहावं असं म्हटलं तर नंतर हा सगळा प्रकार समोर आला.
नाही, त्याच्यामध्ये ती तक्रार आपण घेतलेलीच आहे ना की धर्म बदलण्यासाठी दबाव टाकला आहे. या दोन्हीमध्ये ही तक्रार आहे, ती आपण नोंदवून घेतलेली आहे.